थंडीचे दिवस आलेत, त्याच्यामुळे मी बनवत होते आपले उडदाचे लाडू. तर एकदम सोप्या पद्धतीनं हे डाळ दळून आणायची नाही, काही नाही मैत्रिणींनो. काय करायचं, अगोदर ही डाळ भाजून घ्यायची व्यवस्थित अशी आणि थंड होऊ द्यायची. थंड झाली की एक गिलास जर डाळ असेल तर त्याला हे पहा एवढे असे हे तांदूळ टाकायचे. अजिबात टाळूला चिटकत नाही तर किंवा दातात चिटकत नाही तर अगदी असे मस्त सुंदर असे लाडू होते. तर ह्याचं प्रमाण आहे हे. एक गिलासाला उडदाची डाळ एक गिलास असेल तर हे एवढे तांदूळ सपाटच भरून नाही आहे, हे सपाट असं फुलपात्र तांदूळ हे बी भाजून घेतलेत व्यवस्थित असे बघू शकता. सो उगं सोनेरी कलर येईपर्यंत थोडासा असे भाजून घेतले तर. आणि त्यासाठी हे जेवढे डाळ आहे तेवढाच हे गूळ आहे. आता हे मोजून आहे तरी पण मी तुम्हाला एकदा दाखवते ह्याच्यामध्ये मोजून. तर हे पाहिजे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायले आता मी ही डाळ. इथे मिक्सर आणलं आहे, इथंच लावून घेणार आहे. आणि हे गूळ आहे आता, तर गूळ पण हे पहा आपल्याला एकच गिलास गूळ घ्यायचा आहे. आणि तुपाचं तर प्रमाण जसं दाखवते मी तुम्हाला. ह्या पिठाला आता भाजायचं नाही डबल काही नाही मैत्रिणींनो. आणि तुम्हाला जर जास्तच गोड पाहिजे असेल तर जास्त टाकू शकतात. शुगर पेशंट असेल तर अगदी कमी प्रमाणात. आणि गुळाचे लाडू खाऊ शकतो आपण आता थंडीचे दिवस इथं. तर हे पहा हे एवढा माझा गुळ उरला नाही टाकणार मी, एवढंच प्रमाण आहे ह्याचं. एकदम असे व्यवस्थित होते तर साखर घालायची गरज नाही. गुळाचे लाडू इथं खूप मस्त इथं. चला आता मिक्सरला ह्याला मी काय करते, अगोदर ही डाळ जी आहे ना ही फिरवून घेते. हे पहा बाहेर गिरणीवर दळायची गरज नाही, काही नाही असे. आणि ह्या पिठाला आता भाजायचं नाही आहे डबल, थोडंसं चाळून घ्यायचं. जर नाही निघालं बारीक तर, आणि जर व्यवस्थित निघालं तर गरज नाही आहे. तांदूळ पण ह्याच्यातच घालते मी. हे पहा हे दोन्ही एकत्र, ह्याचं प्रमाण एवढं एकदम मस्त आहे असं. तर चला फिरवून घेते मी. तर हे आपला गूळ आणि हे आपलं पिठाला चाळायची गरज पडली नाही, एकदम असं हे पहा मस्त असं पीठ झाले रव्यासारखं. तर हे आता त्याच्यात टाकून घेते. ह्या पिठाला आता काय भाजायची वगैरे काय भाजलेले आपण ऑलरेडी. तर हे अर्ध पीठ आणि हे अर्ध आपला गूळ. आणि हे आपल्याला तुम्हाला जर टाकायचे असतील तर ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. आता मी ड्रायफ्रूट्स टाकायले ह्याच्यामध्ये. आणि हे सगळं आहे ना एकदम असं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि नंतर मग हे इथं मी तूप गरम करून ठेवले. हे एवढं गरम करायचं ना की आपल्या म्हणजे थोडंसं का आपल्याला बाण म्हणजे की मीडियम समजा मीडियमपेक्षा बी जास्त गरम पाहिजे तूप, त्याच्यामुळे मी हे झाकून ठेवले. तर चला आता ह्याला काय करते मी मिक्स करून घेते, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आजकाल साखर कुणी खाई नाही जास्त, गुळाचं प्रमाण, त्याच्यामुळे हे असे गुळातले आपले उडदाचे लाडू खूप मस्त होते तर चवीला पण खूप छान होते. तर करून बघा एकदा. आणि नवीन मी तर म्हणे नवशिक्या ज्या असतात ना त्यांच्यासाठी तर खूप छान आहे बघा हे. नवीन शिकणाऱ्या ज्या असतात त्यांच्यासाठी किंवा नवीन लग्न झालेल्या जमत नाही आहे तरी असं करून बघा, खूप छान होते तर उडदाचे लाडू हे. तर हे आता हे गोल गोल जे दिसायले ते आपले ड्रायफ्रूट्स आहेत, कारण हे गुळ नाही आहे, हे ड्रायफ्रूट्स आहेत हे असे. आपा गुळ आपला पूर्ण ह्याच्यात मिक्स झालेला आहे असा छान असा. आणि काय करायचं, एका साईडला घेऊन जसं आता एकदम तूप पूर्ण नाही मिक्स करायचं ह्याच्यामध्ये, हे चमच्यानं असं घेऊन जेवढं पाहिजे किती लाडू बांधू शकतो, थंड नाही होऊ द्यायचं ह्याला. हे असं घेतलं की ह्याला झाकून ठेवायचं लगेच. आणि हे आपल्या हाताला सहन होईल एवढं गरम तूप घ्यायचं बघा मैत्रिणींनो. बघा ह्याचा कलरसुद्धा एवढा सुंदर येत आहे ना, मस्त असा, खूप छान होते. तर जास्त ह्याची मेहनत बांध, फक्त ही डाळ जी असती ना ती भाजताना थोडी शिम गॅसवर भाजायची, बारीक गॅसवर, जास्त मोठ्या गॅसवर नाही भाजायची. बारीक गॅसवर डाळ भाजली ना तर एकदम मस्त असे व्यवस्थित आपले थंडीतले हे उडदाचे लाडू करून बघा तुम्ही. हे पहा कसला मस्त झाला आहे, चवीला तर एवढा सुंदर लागतंय ना, असा दाणेदार दिसायला. हे पहा मस्त असा पाहू शकतात तुम्ही, खूप छान आहे चवीला, बघा एकदा करून. तर मी चण्याची भाजी करीत होते, सकाळचे 6 वाजले होते, डब्याची गडबड असती आपली. हे कांदा टोमॅटो खडे मसाले थोडे टाकले, अद्रक पेस्ट, हे आपले चणे उकडून घेतले. तर हे पहा चणे बघा कसे मस्त आहे, छान उकडले. तर मस्त होती चण्याची भाजी. आणि आपले बेसिक मसाले जास्त काही नाही घालायचे ह्याच्यामध्ये, कढीपत्ता तर अगोदर घातला आहे ह्याच्यात. पहा आपले खडे मसाले साधे नॉर्मल मसाले आपले बेसिक, हे काळा मसाला, आपलं लाल तिखट, हळदी पावडर, बस एवढंच, मीठ, जिरे, हे सॉरी धने जिरे पावडर एवढंच घालायचं. खूप छान चवीला मस्त होती आहे. ही भाजी झाली चण्याची आपली मस्त. हे पहा छान झाली. ह्या पोळ्या झाल्या, पोळ्या पण गहू खूप छान लागलेत मैत्रिणींनो, मस्त अशा पोळ्या व्हायल्यात, पोळ्या पण झाल्या. नाश्त्याला उपमा करत होते.
तर हे आपल्या नाश्त्याला मी रवा भाजून घेतला होता आणि तेल ठेवलं. हे आपला उपमाचं सामान आहे, आपला रवा उपमा. गाजर कंपल्सरी घेताच असते आणि कढीपत्ता, कांदा नसला तरी चालेल पण गाजर आणि कढीपत्ता हे घ्यायचंच घ्यायचं. टोमॅटो, मिरची, भाजलेले शेंगदाणे इथं एवढं सगळं आहे. चला मी फोडणी देऊन घेते. जसं तुम्हाला म्हणलं ना की जिरे मोहऱ्या आणि हे आपले उडदाची आणि हरभऱ्याची डाळ खूप चवीला मस्त होतं आहे उपमा, शेवायाचा भात, हे शेंगदाणे, ह्या मिरच्या, कांदा, गाजर. गाजर खूप छान लागतं आहे उपमा. ज्यांना उपमा आवडत नाही असे सुद्धा उपमा खाऊ शकते, इतका सुंदर होत आहे उपमा. गाजर आणि टोमॅटो जर घातलं तर मस्त असा चवीला, आणि उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ घातली त्याच्यामुळे पण चव खूप छान लागते उपम्याची. चला बनवून घेते आता. तर हे बघा आपला उपमा तयार, मस्त असा छान झाला आहे. हे दही लावलं होतं रात्री, दही पण एकदम छान झालं आहे. हे पहा आपलं दही, थंडीमध्ये दही होत नाही पण खूप मस्त दही झालं आहे. दही आणि उपमा हा सकाळचा नाश्ता. थंडीमध्येच काय एरवी पण तुम्ही पौष्टिक खा, पौष्टिक राहा. आपलं आरोग्य, आपले काय म्हणतात ना, शरीर संपत्ती हीच आपली खरी संपत्ती असते मैत्रिणींनो. तुम्ही व्यवस्थित खा, फॅमिलीला पण व्यवस्थित द्या. हे पहा, हे आपला नाश्ता. हे दूध काढलं होतं मी रात्री, दूध आणतो तर कशी मस्त मलाई आली ह्याच्यावर. ह्याच्यामध्ये मला काढून घ्यायची चहासाठी दूध. हे पाहू शकता खूप अशी आपल्या चपातीसारखी मलाई येते मस्त. आणि हे आपले रात्रीचे लाडू, हे थंडीमुळं तूप तूप थिजून बसल्यामुळं. चला आपला हे नाश्ताचा. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? तर चला मी अलका Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. चला आपल्या उडीची सुरुवात झाली. तुम्ही बघितलंच असेल मी उडदाचे लाडू केले होते, खूप सुंदर झाले. तर अगदी असं जिभेवर सुद्धा ठेवू देणं तितके मस्त आणि इतके सुपर झालेत ना, तर खूप छान. आणि आजकाल डायबिटीज वगैरे किंवा शुगर ह्याच्यामुळं लोकं साखर खात नाही आहेत, तर त्याच्यामुळं मी गुळ घालून लाडू खूप सुंदर बनवले. तर तुम्ही बघितलीच असेल माझी रेसिपी आणि खूप मस्त होते. तर मी तर म्हणेल की ज्यांना जे नवीन शिकणारे असतात किंवा नवीन लग्न झालेले असतात त्यांना सहसा तर उडदाचे लाडू हे चिकट होते, जमत नाहीत.
चिकट म्हणजे एवढे चिकट होतात ना की ते वरी टाळाला चिटकतात किंवा आपल्या दाताला चिटकतात. तर त्याच्यामुळं मी मग ती ट्रिक वापरून बघा तुम्ही, अजिबात चिकटणार नाहीत, काही नाही, काहीसुद्धा नाही. खूप छान झाले तर. आणि आता थंडी आहे, थंडीमध्ये तर लाडू व्हायलाच पाहिजे तर. आणि खूप मस्त असे लेकरांनी, मी एकाच गिलासाचे तुम्हाला प्रमाण पण दाखवले, एकाच गिलासाचे केले होते मैत्रिणींनो. तर आज संपून गेलेत लाडू, अक्षरशः तुम्हाला सांगते 15, 17, 18 झाले होते. तर सगळ्यांनी दोन दोन खाऊन संपून गेले. रात्री खाल्ले आणि आज सकाळी पण खाऊन सगळेजण गेले, तर त्याच्यामुळे लाडू संपले. तर 2 का काहीतरी राहिलेत. तर आता आता मला अजून आता आज उद्याच्याला मी अजून लाडू ते करणार आहे, कारण लेकरांनी खाल्ले, लेकरांनी पसंती, ह्याच्या अगोदर पण मी केले होते, तर पसंती दिली होती लक्ष्मीच्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये माझे ते लाडू आहेत बघा केलेले. तर आता ह्या वेळेस तर त्याच्यापेक्षा खूप छान झाले. तर त्याच्यामुळे लेकरांनी एवढ्या आवडीनं एवढ्या पसंतीनं खाल्लेत ना. आणि मला कसं वाटतं की आपण जर काही केलं आहे आणि ते जर लेकरांनी किंवा घरातल्यांनी फॅमिलीने अगदी पसंतीनं जर खाल्लं तर आपली मेहनत समजायचं की मेहनत सफल झाली. ज्यावेळेस पसंतीनं खातात त्यावेळेस आपली मेहनत सफल होती मैत्रिणींनो. तर मी तसंच मला अजून एक दोन गिलास अर्धा किलोची मी आता करणार आहे, भरपूर करणार आहे थोडेसे. अगोदर बघितलं हे खाते नाही, खा खा मागं लागावं लागते, त्याच्यापेक्षा म्हणलं अगोदर थोडंसंच करून बघावं. त्याच्यामुळं थोडंसंच केलं तर आवडले. तर त्याच्यामुळं आता मी अजून एकदा उद्या, आता उद्याच्या दिवस जाऊ देते आणि परवाच्या दिवशी मला अजून आता अर्धा किलो डाळीचे मस्त असे लाडू करणार आहे. लेकरांनी खाल्ले, खूप छान वाटलं. तर चला, थंडी खूप पडायली आहे, तर आपल्या आंब्याला असा मस्त तौर आला आहे मैत्रिणींनो आणि खूप लवकर यायला चालू झाला आहे. आमच्या बाजूला पण एक झाड आहे, पण तिथं काही अजून तौर आलेला नाही आहे. मी तुमच्यासोबत ते पण शेअर करेल. आणि आमच्या जर झाडाला म्हणजे माझं नाही आहे, आम्ही खाली जे आजी राहतात ना त्या आजींचं झाड आहे ते, तर खूप आंबे पण खूप छान येतात आणि गोड आहेत. आणि हे पहा, हे एक आहे आंब्याचं झाड, तर हे आमच्या बाजूच्या काकूंचं आहे. तर हे पहा, ह्याला काही तौर वगैरे काहीसुद्धा नाही अजून, ना फुलं ना तौर ना काहीच नाही आहे. हे खाराचा आंबा आहे, असा छोटाच लागतंय आणि आंबट आहे. तर आणि आपला जे आजीचा आंबा आहे तर गोड आणि एक समजा अर्धा किलोचा एक आंबा आहे ते खूप मस्त चवीला गोड म्हणजे की विचारूच नका, इतका छान आणि खायला मस्त असं रस गोड, तुम्ही रस करू शकता किंवा असंही खाऊ शकता. तर खूपच मस्त आहे बघा मैत्रिणींनो आंबा. तर फुलं पण यावर्षी खूप लवकर लागलं आहे, त्याला तौर बी खूप लवकर आला. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा. मस्त असा हे बघा इथं. आणि मधी पण अजून एक बऱ्याच ठिकाणी आलेला आहे. आता मधला तर काही मला नाही दाखवता येणार तुम्हाला. हे पाहतो वरी मस्त असा खूप छान प्रमाणात आलेला आहे आणि लई चांगला मस्त असा आंबा फुटलाय आपला. वरी पण भरपूर असेल.
तर असा आपला आंबा फुटला आहे छान असा. तर आई आली होती 2-3 दिवस, पण माझा नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळं 2 ते 3-4 दिवस मी व्हिडिओ काही केले नाही, तर कारण नेटवर्कच चाललं नाही माझं, खरं सांगते तुम्हाला. आणि 2-3-4 दिवस आई होती, आई पण गेली. तर म्हणलं आता चला, आता झाले आपलं नेटवर्क चालू झालं, सकाळी सगळं आवरलं आहे. तर मी आज घेतल्या तुरीच्या शेंगा आणल्या होत्या आईकडून, जावळाला गेलते ना माझ्या भाच्याच्या, तर तिथून हे पहा माझ्या वडिलांनी खूप मस्त अशा शेंगा, तर ह्या उकडल्यात मी मीठ टाकून छान अशा. आता येतील संध्याकाळी, आले म्हणजे सर्वजण खाते. तर खूप छान शेंगा होत्या. इथं पण भेटतात, पण जसं आपलं शेतातलं किंवा महाराष्ट्रात जसं भेटतंय ना तसं मैत्रिणींनो इथं भेटत नाही. त्या मोठ्या शेंगा अशा वेगळ्याच अशा मोठ्या मोठ्या अशा, आणि चपट्या इतक्या लांब, चवच नसती त्याला. भेटतात नाही असं नाही आहे, पण जसं आपल्याला पाहिजे, जसं आपलं चवीचं लागते तसं भेटत नाही आता. त्याच्यामुळे मी आणल्या आता, आता थोड्या ठेवल्या आता, तर त्याची मी भाजी करणार आहे. तर त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. खूप छान त्याची आमटी मस्त होती बघा मैत्रिणींनो. तर बघा माझी रेसिपी कशी वाटली. मी चण्याची भाजी आज सकाळी केली ती चण्याची भाजी, तर ती पण आणि माझी लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो सांगायला विसरू नका, नक्की सांगा. आणि तुम्ही पण करून बघा, केल्याच्या नंतर मला कमेंट करून सांगा. खूप छान होते लाडू मस्त, मुलांना तर एवढे छान आवडलं, आवडीनं खाल्ले मुलांनी. ड्रायफ्रूट्स टाकायचे टाका, नाही टाकले तरी चालतात, कारण ऑलरेडी उडदाची डाळच इतकी पौष्टिक आहे ना, त्याला कशाची गरजच नाही. त्याच्यासोबत तूप आहे, त्याच्यामुळे हे दोन्ही तुम्हाला ऑप्शनल आहे. तुम्हाला जर टाकायचं आहे तर ड्रायफ्रूट्स टाका, जर आवड असेल तर, नसेल तर साधे नुसत्या डाळीचे जरी केले तर खूप मस्त चवीला आणि पौष्टिक असे लाडू होते. तर चला मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला? आवडला तर लाईक जरूर करत जा, कमेंट करत जा, शेअर करत जा. आणि चला तर बघू अजून आता काय आजीकडं जायचं या.